उष्णतेपासून आराम मिळवण्यासाठी आपण थंड काहीतरी पितो. थंड काही पिलं तर शरीरात थंडावा तर होतोच, शिवाय तहान भागल्याचंही समाधान मिळतं. यामुळे ताक पन्हं तर प्यायलं जातच, पण काही जण मात्र कोल्ड्रिंक्सला पसंती देतात. कोणतंही फंक्शन असू द्या किंवा छोटीशी पार्टी, प्रत्येक ठिकाणी कोल्ड्रिंक्स हमखास ठेवलं जातं. मात्र हे कोल्ड्रिंक्स आपल्या आरोग्यासाठी हानिकारक आहे हे तुम्हाला माहिती आहे का? तरुणाईला तर दिवसेंदिवस या कोल्ड्रिंक्सचं व्यसन लागलं आहे असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. पण क्षणभर मनाला आनंद देणारं कोल्ड्रिंक्स अनेक आजारही देऊन जातं. हेल्थलाईनच्या अहवालानुसार कोल्ड्रिंक्समध्ये पोषक तत्व नसतात आणि त्यात साखर आणि कॅलरीजचे प्रमाणही खूप जास्त असतात. त्यामुळे आज आपण कोल्ड्रिंक्स पिल्यामुळे कोणत्या समस्या निर्माण होतात त्याबद्दल जाणून घेऊयात. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नंबर एक, पोटाची चरबी वाढते. कोल्ड्रिंक्सचे अतिप्रमाणात सेवन करणे हे आरोग्यासाठी हानिकारक आहे. कोल्ड्रिंक्स पिल्याने पोटाच्या आसपास चरबीचे प्रमाण वाढते. साठलेली चरबी वाढली की आपोआप वजन वाढतं. तसंच यामुळे मधुमेह आणि हृदयविकाराचा धोकाही वाढतो. नंबर दोन, इन्सुलिन असंतुलित होते. कोल्ड्रिंक्सचे अतिसेवन केल्यामुळे रक्तातील साखरेची पातळी वाढते आणि इन्सुलिन असंतुलित होते. इन्सुलिन हे एक प्रकारचे हार्मोन आहे. हे हार्मोन आपल्या रक्तप्रवाहातून ग्लुकोजला पेशींमध्ये नेण्याचं काम करतं. नंबर तीन, मधुमेहाचा धोका. कोल्ड्रिंक्स आणि सॉफ्ट ड्रिंक्समध्ये साखरेचे प्रमाण भरपूर असते. त्यामुळे जेव्हा या गोष्टीचं जास्त प्रमाणात सेवन केलं जातं तेव्हा शरीरातील साखरेची पातळी वाढते. त्यामुळे मधुमेहाचा धोका निर्माण होतो. नंबर चार, फॅटी लिव्हर डिसीजचा धोका. कोल्ड्रिंक्सच्या अतिसेवनामुळे नॉन अल्कोहोलिक फॅटी लिव्हर डिसीजचा धोका वाढतो असं संशोधनातून समोर आलंय. कोल्ड्रिंक्स जास्त प्रमाणात घेतल्यास यकृतापर्यंत पोहोचतं, नंतर ते ओव्हरलोड होतं आणि फॅक्टोजचे फॅटमध्ये रूपांतर करतं. बऱ्याच अभ्यासातून असं दिसून आलं आहे की सामान्यतः साखर आणि प्रक्रिया केलेले जंक फूड आपल्या मेंदूवर कठोर औषधाप्रमाणे परिणाम करतात. कोल्ड्रिंक्स आणि सॉफ्ट ड्रिंक्सचे अतिप्रमाणात पिल्याने लोकांना त्याचे व्यसन लागू शकते. त्यामुळे या गोष्टींपासून जितकं लांब राहण्याचा प्रयत्न कराल तितकं आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar manini चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा.